नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, जसं प्रॉमिस केलं होतं त्या ताईंना आणि सरांना मी की पुढच्या गुरुवारचा व्हिडिओ हा या बाबांच्या पाशीच असेल, तर ताई आणि सर दोघांनाही खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला बाबांचा एवढं मोठं छान गिफ्ट दिलं की त्याची ना किंमत होऊ शकते ना मी त्याला thank you बोलू शकते. एवढं सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल परत एकदा खूप खूप धन्यवाद. आता सगळ्यांच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगते की हे ज्यांनी आपल्याला गिफ्ट दिलं आहे ते 7 स्टार मोठे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, करप्शन अधिकारी आहेत, म्हणजे लाचलुचपत जे घेतात त्यांच्यासाठीचे ते अधिकारी आहेत. आणि एवढी मोठी व्यक्ती, एवढी चांगली व्यक्ती की जगामध्ये लाच खाण्यासारखं दुसरं कुठलं पाप नाही आणि ते पाप करणाऱ्या माणसांना ते पकडून काढतात, हे त्यांचं काम आहे असं त्या मॅडमच्या बोलण्यावरनं तरी मला समजलं आहे. तर त्यांनी हे आपल्याला दिलेले आहे. तर ताई, सर्व परिवाराकडनं, माझ्या परिवाराकडनं आणि छोटीशा आशाच्या परिवाराकडनं खूप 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 thank you. आणि सर, तुमची दिवसेंदिवस अशीच उन्नती होत जाओ, मॅडम तुमची पण होत जाओ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि कधीही आमच्यासारख्याला मदत लागली तर तुमचा मदतीचा हात आमच्यासाठी कायमच असणार आहे, हे तर तुम्ही मला प्रॉमिस केलेलंच आहे. तर त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. चला, आज बघूया आपण बाबांचं रीडिंग काय म्हणत आहेत बाबा, काय म्हणत आहेत बाबा गुरुवारचे आपल्याला. आज आहे नवरात्राचा पहिला दिवस, म्हणून नवरात्राच्या पण सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला सुरुवात करूया आज आपण आपले बाबा काय म्हणतायत या कार्डांपासून. बाबांनी दिलेली आहेत 6 कार्ड. नेहमीसारखं माझा हा उजवा हात आहे, इथून सुरुवात होत आहे. 1, 2, 3, 4 आणि 5 आणि 6. 6 कार्डाला सुरुवात होत आहे. आपल्या आपल्या मनापासनं आपल्याला जे कार्ड निवडायचे ते निवडा. बाबांना एक प्रश्न विचारा, तुमच्या देवांना एक प्रश्न विचारा, कुणालाही विचारा आणि त्याच्यातनं एक उत्तर बाबा तुम्हाला नक्कीच देतील. तर चला, पहिलं कार्ड आहे, बघूया बाबा काय म्हणत आहेत आपल्याला. तर बाबा म्हणत आहेत आपल्याला, ओम साईराम, ईश्वर हमारे माता पिता हैं जो हमारे भले के लिए सुख दुख के रूप में हमें कड़वी दवाइयाँ देते हैं. किती बरोबर उत्तर बाबांनी दिलंय बघा, की आजकालच्या मुलांना आपण थोडंसं ओरडलं किंवा काय केलं तर त्यांना वाईट वाटतं, पण बाबा स्वतः सांगतायत की ती कडवी दवा म्हणजे ते ओरडणं, ते रागवणं हे तुमच्या भल्यासाठी असतं, कारण ईश्वरासमानच असतात माता आणि पिता, आई आणि बाबा हे ईश्वरासमानच असतात. म्हणून त्यांचं रागवणं हे जसं तुम्ही आजारी पडल्यावर औषध पिता की हे पिल्याशिवाय मला बरं वाटणार नाहीये, तसंच तुमचं आयुष्य आहे की आई बाबा रागवल्याशिवाय तुमचं आयुष्य पूर्णत्वाला जाणार नाहीये, असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. आता याच्यातनं कुणाला काय घ्यायचं हे बरोबर घ्या. तर चला, पुढचं कार्ड आहे ओम साईराम, 2 नंबरचं कार्ड आहे दुनी.
वाव, धुनी हे बघा, सतत जवळ असते माझ्या बाबांची धुनी. आपकी चिंताएं, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और बीमारियां मेरी धुनी से चली जाएंगी. बघा, आपल्या जीवनामध्ये, ओम साईराम, आपल्या जीवनामध्ये जर चिंता असतील, भीती असेल, राग असेल, कुणाबद्दलची तरी ईर्ष्या असेल, कुणीतरी आपल्याला फसवलं याची जर तुमच्यामध्ये काही हे असेल तर, आणि खूप मोठे तुम्हाला कुठले आजार असतील तर विश्वासानं फक्त धुनी घ्या, उदी घ्या आणि तुमचे सर्व प्रॉब्लेम पूर्ण होतील असं बाबा सांगत आहेत. तर ज्यांच्या ज्यांच्याकडं 2 नंबरचं कार्ड हे केलं, बाबांची उदी असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन उदी आणा आणि करा, हेच बाबांचं म्हणणं आहे. चला, 3 नंबरचं कार्ड आहे दुःखों का सामना कीजिए. ओम साईराम. काय म्हणतायत बाबा? दुःखांचा सामना करायला शिका. म्हणजे दुःखों का अनुभव किसी विशेष परिस्थिति के कारण नहीं, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना कीजिए. काय अर्थ होतो? दुःखाचा अनुभव हा एक दुःखाचा अनुभव जेव्हा चालू असतो ती परिस्थितीच विशेष असते, त्याच्यातनंच खरं जायचं असतं आणि त्याच्यातनंच खरं घडायचं असतं, हेच बाबा सांगतायत. कारण तुम्हाला दुःखाचा अनुभव नाही आला तर सुखाचा अनुभव कसा कळेल आणि त्याचा आनंद तुम्हाला कसा होईल? म्हणून प्रत्येकाला दुःखाचा अनुभव येणं हा गरजेचा असतो. दुःख आलं तरी स्वीकार करा त्याचा, कारण त्याच्या पाठोपाठ सुख हे तुम्हाला आहेच. दुःखांचा सामना करा, त्याला भिवू नका, हेच बाबा तुम्हाला सांगत आहेत. ओम साईराम. चौथं कार्ड आहे कृपा. सगळ्यात माझ्या आवडतं कार्ड बघा, कृपा. की बाबांनी आपल्याला बाळासारखं जवळ घेतलंय आणि आश्वासन देत आहेत की काहीही असलं तरी मी आहे. अपने आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन योजना को ईश्वरी कृपा समझे और स्वीकार कीजिए. जे काही तुम्हाला आत्ता देत आहेत बाबा त्याचा स्वीकार करा. दुःख देत असतील त्याचाही स्वीकार करा, सुख देत असतील त्याचा स्वीकार करा, पैसा देत असतील त्याचा स्वीकार करा, किंवा पैशासाठी तुम्हाला खूप त्रास होत असेल त्याचाही स्वीकार करा. कारण त्याच्यानंतर, कारण बाबांनी स्वतः तुम्हाला जवळ घेतलंय, त्याच्यामुळं पुढच्या आयुष्याची तुमच्या काळजीच नाहीये. ही परीक्षा आहे आणि त्यामध्ये बाबा तुमच्या जवळ आहेत. लवकरच दिवस पालटतील, हाच बाबांना तुम्हाला संदेश द्यायचा आहे. पाचवं कार्ड आहे ओम साईराम. पाचवं कार्ड आहे कट क्लिअर कॅन्सल. कायमच बाबा हे कार्ड देतात. कट क्लिअर कॅन्सल म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये येणारे निगेटिव्ह विचार, एकमेकाबद्दलचं जळणं, ईर्ष्या करणं, ह्याच्याकडं आहे म्हणून मला पाहिजे, माझ्याकडं हे नाही आहे, माझ्याकडं ते नाही आहे, त्याला एवढा पगार आहे, तिच्या नवऱ्यानं तिला हे घेतलं, माझ्या नवऱ्यानं मला हे नाही घेतलं, हे जी ईर्ष्या असती किंवा जावाजावांच्या जी ईर्ष्या असती ती ईर्ष्या माणसाला घेऊन डुबती. म्हणजे काय होतं की आपली परिस्थिती नसताना आपण एखादी गोष्टीची ईर्ष्या करतो आणि ते घेऊन बसतो. मग भले त्याला कर्जबाजारी होऊ दे नाही तर अजून काही होऊ दे, आणि नंतर ते कर्ज फेडायला कोणी नसतं, कर्ज आपल्यालाच फेडायचं असतं. त्याच्यामुळं या सगळ्या परिस्थिती कट क्लिअर कॅन्सल करत जा. कुणासारखं काही वागावं वाटलं आणि तर कुणाच्या नशिबाशी आपलं नशीब घासावं वाटलं, मनात विचार आले की त्याला कट मारत जा, म्हणजे ते विचार जातील. त्याचप्रमाणे जर काही तुमच्या आठवणी, जुन्या आठवणी ज्यामुळं तुम्हाला खूप त्रास होतो, अशा आठवणी जर तुमच्या पुढं आल्या तर त्याला लगेच क्लिअर करत जा, म्हणजे डिलीट मारून क्लिअर करत जा की जुन्या आठवणींमध्ये मला गुंतायचं नाहीये. तर या प्रकारे आणि कोणतेही निगेटिव्ह विचार मनामध्ये आले तर त्याला कॅन्सल करत जा. म्हणजे कट क्लिअर कॅन्सल ही जीवनाची तीन मूलभूत शब्द आहेत हे बाबांचे, की विचार या प्रकारे तुम्ही थांबवू शकता. ओम साईराम. पाचवं कार्ड आहे बदलाव. अत्यंत जरुरी कार्ड आहे. 6 नंबरचं कार्ड ज्यांनी चूज केलंय त्यांनी. जीवन में शाश्वत कुछ भी नहीं है, परिवर्तन अटल है. शाश्वत काहीच नाहीये, ना दुःख शाश्वत आहे ना सुख शाश्वत आहे. सगळं जे आहे ते परिवर्तन आहे. आज दुःखाचे दिवस आहेत तर उद्या सुखाचे नक्की येतील. आज गरिबी आहे तर उद्या श्रीमंती नक्की येईल. हे सगळं सेट असतं आपल्या माइंडमध्ये. म्हणून जे बदलाव देव देत असतो त्याचा स्वीकार करत जा. त्याला जास्त प्रश्न विचारत बसू नका. जे दिलंय ते देवानं दिलंय आणि ह्यातनं आपल्याला पार पडायचे किंवा तेच आपल्याला ह्याच्यातनं पार पाडणार आहेत, या प्रकारचं आश्वासन त्यांना द्यायचं, आश्वासन स्वतःच्या मनाला द्यायचं आणि बाबांवर पूर्ण विश्वास ठेवायचा. बघा जीवनामध्ये किती बदल होत आहे ते. तर परत एकदा या बाबांचे आशीर्वाद मला मिळत आहेत, त्या ताईंचे आणि त्या सरांचे परत एकदा खूप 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 धन्यवाद. तर असं सगळ्यांचं प्रेम माझ्यावर राहू दे. मला प्रेम हवं आहे सगळ्यांचं, बाकी काही नको आहे. कारण मी त्याच प्रेमानं श्रीमंत आहे की माझ्या जवळची जी माणसं आहेत ती माझ्यावर अफाट प्रेम करतात. हेच माझं सगळ्यात मोठं भांडवल आहे. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.